नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर बारावी सायन्सची एक्झाम देणार असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे आणि किंवा तुम्ही अकरावीला जरी असेल तरी तुमच्यासाठी ही बातमी खूप अत्यंत महत्त्वाची आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये बारावीची जी परीक्षा आहे ती तुम्ही आता मराठीत देऊ शकता आणि ती नेमकं कशी, तर या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. बारावी विज्ञानच्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात इंग्रजीतून शिकता येत असले तरी पण त्यांना इंग्रजीतून पेपर द्यावं लागतात. तरी आता उत्तरपत्रिका ह्या तुम्हाला मराठीतून लिहिण्याची संधी ही शासनातर्फे मिळणार आहे. तर याबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाकडून सर्व कनिष्ठ महाविद्यालयांना परिपत्रक हे जारी करण्यात आलेले आहे. तरी मित्रांनो, अकरावी व बारावी विज्ञान शाखेतील गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भूगोल, कृषिविज्ञान आणि तंत्रज्ञान या प्रमुख विषयांसह इतर पण जे पासष्ट विषय आहेत ते इंग्रजीतून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही आता त्यांची जर इच्छा असेल तर त्या विषयाची बारावीची परीक्षा ही मराठीतून देण्याची सुविधा शासनातर्फे करण्यात आली आहे. तरी विद्यार्थ्यांनी बारावीची प्रवेश अर्ज भरताना त्या विषयापुढे उत्तराची भाषा मराठी असा उल्लेख किंवा झिरो दोन हा सांकेतिक निवडून करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Maha Examला सबस्क्राईब करा. धन्यवाद.